पाऊस सुरू आहे. त्यामुळे त्र्यंबकेश्वरमधील पांढरे शुभ्र धबधबे हे प्रवाहित झाले. याच पावसात त्र्यंबकेश्वर नगरी भाविकांच्या गर्दीनं अगदी फुलून गेले. याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
nashik शहरासह जिल्हाभरामध्ये गेल्या 2 दिवसापासून संततधार सुरू आहे, तर कुठे श्रावण सरी कोसळत आहेत. आपण आता त्र्यंबकेश्वरमध्ये आहोत. त्र्यंबकेश्वर हा निसर्गाने पूर्णपणे नटलेला हा संपूर्ण तालुका आहे. समोरच्या बाजूला जी दृश्य बघतोय आपण, ब्रह्मगिरी पर्वताची दृश्य आहेत. ब्रह्मगिरी पर्वतावर हिरवाईने नटलेला हा ब्रह्मगिरी पर्वत बघायला मिळतोय, तर वरच्या बाजूला पूर्णपणे धुक्याची चादर आहे आणि यातनच धबधबे प्रवाहित होत असल्याचं दृश्य बघायला मिळत आहे. पावसापासून बचाव करण्यासाठी काही भाविकांनी छत्री घेतलेली आहे, काही रेनकोट घेऊन आलेले आहेत. पावसापासून काही प्रमाणामध्ये गैरसोय देखील होते, परंतु त्र्यंबक राजाच्या दर्शनाची आस, दर्शनाची ओढ त्यांच्या चेहऱ्यावर ही स्पष्टपणे जाणवते आहे. मोठ्या उत्साहामध्ये, भक्तिभावपूर्ण वातावरणामध्ये हे सर्व भाविक त्र्यंबक राजाच्या दर्शनासाठी आलेले आहेत. जे इथले स्थानिक भाविक आहेत त्यांच्या दर्शनासाठी वेगळी व्यवस्था देवस्थान ट्रस्टने केलेली आहे. 200 रुपयाचं देणगी दर्शन घेऊन एक वेगळी व्यवस्था आहे आणि जे सर्वसामान्य भाविक आहेत, जे दर्शन रांगेमध्ये येत आहेत, त्यांना पूर्व दरवाजापासून धर्मदर्शनाची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे. मंदिराच्या बाहेरच्या बाजूला जर आपण बघितलं तर फुलांची दुकानं सजलेली आहे आणि ह्या संपूर्ण वातावरणामुळे इथे येणाऱ्या भाविकांचा उत्साह हा वाढतो आहे आणि त्र्यंबक राजाचं दर्शन घेतल्यानंतर प्रत्येक भाविक हा प्रसन्न मुद्रेने इथून बाहेर पडतोय. त्यामुळे एका बाजूला पावसाच्या सरी कोसळत आहेत आणि दुसऱ्या बाजूला संपूर्ण त्र्यंबक नगरी भक्तांनी फुलून गेलेली आहे. कॅमेरामन मयूर vargajeसह mukul kulkarni, ABP Majha, Trimbakeshwar.